अठरा वर्षाचे झाल्यानंतर तुम्ही मतदान करू शकता आणि एकवीस वर्षाचे झाल्यानंतर लग्न करू शकतात. म्हणजेच तुम्ही अठरा वर्षानंतर देश सांभाळू शकता, पण बायको नाही.
आजकाल मुलगी नांदायला जाताना आई वडिलांपेक्षा जास्त गल्लीतले पोरच रडतात.
आई बोलली लग्नानंतर फिर, सासूबाई बोलतात लग्नाच्या आधी फिरायचं होतं, आणि नवरा म्हणतो मला फिरायलाच नाही आवडत. म्हणून मी घर ते काम, काम ते घर, घर ते काम, काम ते घर, एवढंच फिरते.
अहो, तुम्ही रोज जे शेवंतीचे फुलं तोडायला जाता का नाही, ती शेवंती आज घरात आलती.
मग
बहुतेक बायकांना नवऱ्याच्या मैत्रिणी अजिबात आवडत नाहीत, पण नवऱ्याला मात्र बायकोच्या सगळ्या मैत्रिणी आवडतात.
माग तुमची लयच तब्येत खराब झाली होती हो, आता लय तब्येत चांगली झाली. काय खाल्लंय तुम्ही?
काय नाही हो, डॉक्टर सारखे म्हणायचे काजू खा, बदाम खा, दूध प्या. अहो अर्धा पगार तर सगळा त्याच्यामध्येच चालला, काजू बदाम आणि दूध मध्ये, आणि तब्येत तर काही सुधारली नाही माझी.
मग काय केलं तुम्ही?
मग सरळ मी वडापाव खायला चालू केले बघा.
जगात सगळं काही बंद होईल, पण एक गोष्ट कधीच बंद होणार नाही.
बायकोचं तोंड.
आशाताई, तुम्हाला बघितलं मी आता, तुम्ही बाजारला जाताना स्कूटी नाही नेली तुमची?
हा नाही नेली हो.
का?
अहो नुसती ट्रॉफिक, नुसती ट्रॉफिक गाड्यांची.
अहो पण तुम्हाला येते ना स्कूटी चालवायला?
अहो स्कूटी चालवा येते मला, पण मी स्कूटी रातची शिकलेली आहे ना, मला सगळं मोकळं असल्यावर चालवा येते स्कूटी.
मग काय?
मला ट्रॉफिक मध्ये स्कूटी नाही चालवायला येत, रातची शिकलेली आहे मी.
ऐक ना, तुला एक विचारू का?
विचार ना.
तुला लिहिता वाचता येतं का?
लिहिता येतं पण वाचता नाही येत.
काय लिहिता येतं?
तेच तर वाचता येत नाही.
लग्न करण्यासाठी तुमचं मार्गदर्शन हवं आहे. लग्न करू का नको? लग्न सगळ्यांनी केलं पाहिजे. जीवनात नुसता आनंद काय कामाचा?
सगळ्यात जास्त सुखी पोरं तेच आहेत ज्यांना मामाची पोरगी पटलेली असते.
तुमची मुलगी लय सुंदर, ओ मामी मुलगी लय सुंदर.
ओ सासूबाई, मी काय डुकरासारखी दिसते काय?
नाही.
माझे डोळे काय बेडकासारखे आहेत काय?
नाही.
आणि मी काय म्हशीसारखी चालते का?
नाही. पण तू अशी का मला विचारायला लागली?
मग सगळ्या गल्लीतले लोक मला अशी का म्हणतात?
काय?
की तू तुझ्या सासूसारखी दिसतेस म्हणून.
मम्मी, गुलाबजामुन खाणार का? हो, जा घेऊन ये.
त्या जुदाई पिक्चर मधल्या श्रीदेवी सारखं मी पण माझ्या नवऱ्याला दोन करोड मध्ये का म्हणालो, पण ह्याला घेतय कोण? वक्त्या तोंडाचं. वीस रुपये मध्ये पण तुला कोण घेणार नाही. घेतलं तर बी आणून सोडेल वापस.
इकडाय घरी, इकडे कुठं चालली आहेस का? लगेच इकून येतीस का काय म्हणाव आत्ता तर.
इतकं सुंदर दिसायची काय गरज?
माझ्या नवऱ्याला आवडतं मला साडीत पाहायला.
नाही, साडीत बघायला तर मलाही आवडतं तुम्हाला.
गप्प बसा, त्याला आवडत नाही माझ्याशी असं कोणी बोललेलं.
मला तर तोच आवडत नाही. इतकं सुंदर दिसायची काय गरज?